इथलेच आहे. नाही, प्रत्येक जण इथलचा नाही. प्रत्येक जण कुठून तरी आलेला आहे आणि त्याला कुठेतरी जायचंय हे भान राहिलं तर तो माणूस व्यवस्थित वागतो. असा हा भोग आपला अनादी कालाचा आपल्याला पुढे पुढे भोगायला चालत राहतो. असं कसं नो, असं कशावरून हो? आहे की नाही? कधी कधी आपल्या शंका निर्माण होतात, असं कशावरून? म्हणून आपण कोणतं धान्य खातो आता? आता सध्या पेरलेला गहू खातो का? मग मागचा खातो का पुढचा? मग मागचं खातो आणि पुढं तयार करतो. तसं प्रत्येक गोष्टीत तसंच आहे. आपण जे दुःख भोगतो हे आताच नाही, हे कधीच आहे? मागचं. अन्न कुठ कधीच आहे? मागचं. हे सगळे राडे मागचे आणि पुढचे आपल्याला निर्माण करायचे, ते पुढे येणार आहे काम, आहे का नाही? तसं हे पाप आपण आता केलं की पुढे भेटायला येतं. आता पुण्य केलं की पुढे भोगायला येतं. काही काही माणसं या जन्मात आल्यानंतर रात्रंदिवस दारू पितात, रात्रंदिवस कोर्ट कचेरी करतात, रात्रंदिवस दुसऱ्याला त्रास देतात, रात्रंदिवस नास्तिक पद्धतीने वागतात, तरी त्यांचं धन संपतच नाही. लोक म्हणते देव लबाड आहे हो, हा देव अशालाच देतो. देव देतो कोणाला? लबाडाला देतो. देव चांगल्याचा नाही असं लोक म्हणतात. पण ती आपली कल्पना आहे. त्यांनी पूर्वी खूप चांगले केलेले, त्यांनी पूर्वी खूप चांगले केलेले आहे, मग त्याला त्या मोबदल्यात दिलेलं आहे. त्याला ह्या जन्मात कळाला तो ना विलास आहे. याचे भोगतो कधी भोगणार आहे? आता पुढे भोगणार. त्याला लक्ष्मी मिळून तिचा त्याने विचार केला नाही, त्याला हा नरदेह मिळून त्याने त्याचा विचार केला नाही, त्याला सर्व इंद्रिय स्वच्छ दिलेले आहेत त्याने त्याचा विचार केला नाही. डोळे असून चांगलं पाहिलं नाही, पुढच्या जन्मात आंधळा. तोंड असून कोणाला नीट बोलला नाही, पुढच्या जन्मात मुका. कान असून चांगली गोष्ट ऐकली नाही, पुढच्या जन्मात बहिरा. बहिऱ्यानं गुत्त घेतला का नाही नेहमी बाहेर व्हायचं नाही. प्रत्येकाचा नंबर लागतो. इथे येऊन आपण चांगलं कार्य नाही केलं तर त्याच्या मोबदल्यात आपल्याला तो पुढचा अवतार मिळतच असतो. हरे बाया वेद पाठे गडगडाट पडता नित्य शांती पाठ त्याशिवाय ते राजवट मौन निश्चल हा स्वामी. भूत म्हणते बृहस्पती व्रथा बरोबर कशी किती जगती इंद्र सभे प्रती तैशी वंदती न करावी. नादा विनावरी तुमराला पुरी करी रावणा स्वत नाही शरीरे नाथ तुझी दौडवया भाटी गर्द विना बाहेरी प्रीती पडाविना कैवारी उगे रावे सामग्री रावण शरीरे आपली व्यथा. रावणाचं दुखत आहे. नेमकी काय दुःख झालं रावणाला? रावणाला आजार झाला, राजाला आजार झाला, सगळ्या गावात दौडी दिली. उद्यापासून हरिपाठ करायचा. हरिपाठ ऐकलं की माझ्या अंगात अंगार होती असं कोण म्हणू लागलं? रावण. कशामुळे हो?
काम वासनेनं सगळं शरीर गच्च भरलं काम वासनेनं, त्याच्याशिवाय दुसरं काहीच आवडत नाही. म्हणून बाकीच्या सगळ्या जगाच्या आवडी रावण बंद करू लागला. जाऊ दे देऊ दे, हरिपाठ बंद, सप्त्याचे किती दिवस झाले, उद्याचा काला पण बंद, सगळ्या गोष्टी बंद करायच्या चांगल्या. हा कोणाचा स्वभाव? रावणाचा. तेहतीस कोटी देव त्याच्या बंदी शाळेत होते, देव बंदी शाळेत राहून भजन करत होते. नारदाचा विना रात्रंदिवस चालू आहे. हरी श्रीमन्नारायण नारायण नारायण, हरी नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण भवतारायण, श्रीमन्नारायण भवतारायण, हरी श्रीमन्नारायण नारायण नारायण, हरी नारायण नारायण नारायण. ब्रह्मा नारायण विष्णू नारायण, ब्रह्मा नारायण विष्णू नारायण, हरी शंकर नारायण नारायण नारायण, शंकर नारायण नारायण नारायण.
शंकर नारायण नारायण नारायण, शंकर नारायण नारायण नारायण.
बोला. माता नारायण पिता नारायण,
माता नारायण पिता नारायण,
माता नारायण पिता नारायण,
माता नारायण पिता नारायण,
गुरु नारायण नारायण नारायण, गुरु नारायण नारायण नारायण.
गुरु नारायण नारायण नारायण, गुरु नारायण नारायण नारायण.
आम्ही नारायण तुम्ही नारायण,
आम्ही नारायण तुम्ही नारायण,
आम्ही नारायण तुम्ही नारायण,
आम्ही नारायण तुम्ही नारायण.
सर्व नारायण नारायण नारायण, सर्व नारायण नारायण नारायण.
सर्व नारायण नारायण नारायण, सर्व नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण हरी नारायण
श्रीमन्नारायण हरी नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण हरी नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण हरी नारायण नारायण नारायण.
प्रभू रामचंद्र भगवान की.
चंद्र भगवान की जय.
अशा पद्धतीने नारदाचं नारदाचं भजन चालू आहे. नारदाला आवाज दिला, जा नारदाचा विणा तोडून टाका, नारदाला सांग भजन बंद कर. गेला सेवक पळत नारदाला सांगितलं, नारद वर्षी भजन बंद करा. काय? रावणाला आजार झाला, त्यांच्या अंगात दहा पेटला, तळमळ चालू आहे. रावण कामातूर नावाच्या रोगात ते झालेला आहे, त्यामुळे बंद करा. आणि अवस्था बदलली की एक अवस्था माळवत असते. काम अवस्था निर्माण झाल्यावर तिथं भजन कसं राहील? राग आल्यावर तिथं शांती कशी राहील? जिथे शांती असेल तिथे राग कसा येईल? हा सगळा विरोधाभास. म्हणून रावण कामातूर झाला आणि कामातूर झालेल्या रावणाला भजन आवडत. कसं भजन आवडत त्याला? त्याला कोण आवडत? फक्त फक्त सीता. जगात एक वस्तू रावणाच्या आवडीची राहिली नाही, सर्व त्या सीतेच्या बदल्यात सर्व द्यायला तयार होतो. जेवढी धनसंपदा आहे तेवढी देतो, काय लागेल ते देतो मी. कुणाला म्हणू लागला तो सीतेला, पण मला माळ. मग विना विपरीत बुद्धी विनाशिकाल. अशा प्रकारची अपेक्षा म्हणून पुढे काय काल नाशाचा उभा राहिलेला आहे. आपणच आपल्या नाशाला कारणीभूत, आपणच आपल्या उद्धाराला कारण आहे. पण आपण आपल्याकडे विचार नाही केला की मग आपला पतन व्हायला सुरुवात होती. तसं रावण अगदी दुर्बुद्धीमुळे, कामातूर अवस्थेमुळे, सीताच्या अभिलाषामुळे सोन्याची लंका सुद्धा आता दवडणार आहे. नवे नवे मंदोदरी सारखी पतिव्रता पत्नी दवडणार आहे. नवे मिळालेल्या ऐंशी हजार त्याही जाणार आहे. सगळं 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 वाटोळं होणार आहे, हे नाही? आणि शेवटी देह सुद्धा त्याचा जाणारच आहे. म्हणून अशी दुर्बुद्धी कुणाला आहे? म्हणून साधू संतांना माहिती वाटोळं होणारे भक्ताचं कशाला फक्त दुर्बुद्धी. म्हणून त्यांनी शेवटी विनंती केली, बा भजन झालं की ते विनंती करतात, दुर्बुद्धी म्हणा कधी नको जो नारायणा. अशा पद्धतीने ही संत मंडळी नेहमी सुखी असो. यांना काय होणार आहे? कल्पनेची बाधा न हो कदा काळी, ही संत मंडळी सुखी असो त्यांनी विनंती केली. अशा अशा गोष्टी एकदा का आठवणीत आल्या तर माणसाचं पतन होतं.
तरी कानोत लंकापती सवे योषिता शतनुशते सोनादीपकाते तैलभिषक्ते सुगंध कनक दंडयुक्त माणिकी शिटं छत्र धरिते की विडिया देते अनेकी चौरी अनेकी डावळेती काशी पाटला निळांबर त्यावरी कटी सूत्र कटार किंकणी ज्वाळा माळा विचित्र ब्रह्मसूत्र सांगत मुकुट कुंडले अलंकार मणिमुक्त माळा सुनिळार वाके रुंदाचे गजर चरणी तोंडर पीतांचे. झोप लागत नाही, बाकीच्या स्त्रिया सेवा करतात. खायला करायचं का काय? अजिबात नको, भूक नाही. मग डोकं दुखतं, डोकं दाबायचं का? अजिबात नाही. फुलाचा सुगंध घेता का? अजिबात नाही. त्याला सर्व सुगंधही काम झाला, धनही काम झालं, सर्व गोष्टी एकत्रित होऊन कामामध्ये येऊन उतरल्या. आणि शेवटी रामाचा फक्त काम शिल्लक राहिला. राम नुसता कामच त्याच्याजवळ, त्याच्यामुळे त्याला हे बाकी काही आवडत. सवय, स्वभाव फार मोठी गोष्ट विचार. सवय लागली तसंच थोडाही बदल झाला तर माणसाला चालत नाही. मग सवय चांगली असली पाहिजे. एकदा असा प्रसंग झाला, दोन मैत्रिणी एका कॉलेजमध्ये शिकल्या आणि पुढे चालून त्यांचं लग्न झालं, इकडं ते तिकडं आहे की नाही, अलग अलग गावात देण्यात आल्या. पण त्यापैकी एक होती माळ्याची आणि एक होती कार समाजाची. मग आता दोन्ही दोघं गावात गेल्यानंतर मग ज्याचा त्याचा व्यवसाय आपापल्या घरी असतो, आहे की नाही. माळ्याच्या घरी काय फुलं तयार करणे, देवाला देणे, विकणे, काय असं नसलं नाही का, सगळं फुलाच्या माळ्यामध्ये तो काम करायचं. आणि कहाराच्या घरात का असल्यामुळं त्यांचा कोणता व्यवसाय होता? त्यांचा मासेमारीचा व्यवसाय होता. रोज ते मासे विकायला जायचे, तेच खायचे, तसं राहायचं, त्याच्या पद्धतीने वातावरणात सट झाली. एकदा असं करता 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 एकदा त्या मैत्रिणीच्या गावात ती गेली. कोण? कहाराची. तिला एक जोडीदार होती. दोघी जणींना मासे विकले विकले. त्या मैत्रिणीच्या गावात आल्यानंतर त्या मैत्रिणीची त्यांची भेट झाली, खूप आनंद वाटला त्यांना. बऱ्याच दिवसांनी भेट झाली. ती काही त्यांना जाऊन द्यायला तयार नाही, काही करा पण आजचे दिवस मुक्कामी थांबा. ठीक आहे. मग आता मैत्रिणी भेटल्यावर मग मुक्कामाची व्यवस्था कशी राहणार, आहे का नाही? पंचपक्वान्नाचं जेवण खायला केलंय, मग चांगल्या प्रकारच्या गाड्या वगैरे टाकल्या, सुगंधित पदार्थ, फुलं वगैरे सगळं तिथे. या झोपल्या. दहा वाजले, अकरा वाजले, बारा वाजले, डोळाच लागला. बोलून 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 सगळ्या गप्पा मारून मारून तिला सांगितलं आता झोपा, आराम करा. ती आपली झोपली, तिला झोप लागली, पण या झोपेच ना. एकमेकीला डावची कसं कर डोळाच लागला, कसं कर डोळाच लागला. मग ते म्हणे झोपली का ती? म्हणजे हा, एक काम कर बरं, आपल्या पाट्या कुठं ठेवल्या त्या पा त्या पाट्या बाहेर ठेवल्या त्याने दोघीच्या दोन्हीना दोन पाट्या आणल्या आणि त्या डोरवर घेतल्या बरोबर.
कशाच्या पाट्या होत्या त्या? माशाच्या पाट्या. त्या तोंडावर घेतात, त्याचा वास आला की त्यांना डोळा फुलाच्या सुगंधामध्ये झोप लागत नाही, पण माशाची पाटी डोक्यावर घेतली का झोप लागली का? सवय शरीराला तशी जडलेली, म्हणून तेच पाहिजे. त्याच वातावरणात माणसाला बरं वाटतं. आपलं जरी घर बदललं ना, किती सोय करून द्या पाहुण्याला, तिथे माणसाला करमत. आणि ज्याला करमत असेल त्याला घरच्या लोकांची कदर नाही किंवा घरचं त्याला काही कळत नाही असं मला हरकत नाही रे. असा विषय तसं त्या रावणाला काही दाखवायला लागल्या, त्या सगळ्या ऐंशी हजार पत्न्या त्याच्या सेवेत आहे, सेवक आहे, सगळे आहे, पण त्याला काही आवडत नाही, त्याला डोळाच लागत नाही. रात्रंदिवस टकली भरली त्या काम वासनेची शीत येते. हरी स्त्रियांच्या स्पर्शातळी वाटिका वाळती समळी, वृक्ष तळती फळीपुरी वरीला पवळे चारिना. दीपिका तेजत कडाडी वृक्षावरील फळ पानझडी, अमृतवल्ली ताडोतडी रोपे रोकडी वाळती. श्री आगादे मूर्ती चापे मळती हेमकमळ निवापे, वरीला बोळकिनी साटोपे सीता समीपे तो आला. उठला रावण रात्री, झोप लागत नाही म्हणून धावत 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 तेवढ्या रात्री सीता मातेजवळ आला. मी लांब उभं राहिले. सीता माता तिच्या अवस्थेत आहे, ध्यानावस्थेत. रावणाने आवाज दिला, सीते मी आलो, मी लंकेचा राजा आहे, तुला शेवटची विनंती करतो, तू जर मला माळ घातली तुला काहीच कमी पडणार नाही, सगळे इस्टेट तुझ्या नावावर करून दे, सगळे दास दासी तुझ्या सेवेत हजर करेन, ऐंशी हजार पत्न्या नवे नवे मंदोदरी तुझी मेन दासी बनेल. माझी सगळ्यात आवडती राणी कोणती? मंदोदरी. आणि ती मंदोदरी सुद्धा तुझ्या समोर मी दासी करेन. मग सीता ही बळणार आहे का? या रावणाच्या सटकाला सीता हो म्हणणार आहे का? अजिबात नाही. कारण ती परमात्माची शक्ती आहे, ती एक सूक्ष्म रूपाने इथे बसलेली आहे, ती एक हे खेळ पाहण्यासाठी आलेली आहे, पण ती रावणाला बोलून दाखवत नाही, ती गुप्त रूपाने ध्यान करते, पण रावणाची विनंती चालूच. माणसाला कमीत कमी एवढं कळायला पाहिजे, समोरच्याचा मूड तरी कळायला पाहिजे, समोरच्याचं मन आपल्यासाठी स्वच्छ आहे का गढूळ आहे का तो प्रसन्न आहे का नाराज आहे, हे जर कळत नसेल तर त्याच्यासारखा मूर्ख माणूस जगात कोणता नाही. आणि रावण मग सगळ्या मूर्खाचा बापच होता ना, मग त्याला काय करणार आहे? अशा पद्धतीचा विषय. हरी रावण येता सीते प्रती कोप हनुमंताची चित्ती वृक्षी सरसला मारुती लंकपती ध्वंसवया. रावण झोपता सीतेसी कोपनेता रामापासी सांगू जाता सुग्रीवासी लागे नमसी पुरुषार्था. हेची वानरा सांगू जाता म्हणते हनुमान नपुसकता घाय मारी लंकनाथा नपुसता श्रीराम. मद देखता श्रीराम भांजा गांजू जाता राक्षस राजा दाई वीस भुजा घाय पूजा करीन.
आज इतने करावा घातू सीतेपाशी लंकना तू कैसा कैसा तरला मातू तुम तंतु वै कोपा. आणि रावण हनुमंताने पाहिलं. हनुमंतराय म्हणे सगळे राक्षस झोपले आणि एवढ्या रात्री रावण आला. हनुमंतरायाला असा राग आला आणि त्यांना वाटलं माझा राग जर अनावर झाला तर एका बुकीत रावण मरण, आणि रावण मेला तर जसं वाल्मिकाला लिहिलं तसं घडणार नाही, चुकीचं घडणार आहे. आणि चुकीचं घडलं नाही पाहिजे. प्रत्येकाला ती दक्षता होती, प्रत्येकाला मर्यादा होती. प्रत्येकालाच काय, देवाने समुद्राला मर्यादा मर्यादा घातलेली, वाऱ्याला मर्यादा घातलेली, डोंगराला मर्यादा घातलेली, तर तुमच्या आमच्याला घातली नसेल का हो? समुद्रे रेखानं वरंडावे, पर्वता बैठकानं संडावे. ठीक आहे. मग त्यांना पण सांगितलं का तुम्ही तुमची जागा सोडायची नाही, नाही तर डोंगर चालला जर असता एखाद्यावर झोपीला आला किती गावाला रगडीत गेला असता. त्यांना सांगितलं तुम्ही बैठक सोडायची नाही, इथेच बसायचं. समुद्राला सांगितलं तुझे रेषा ओलांडायची नाही. त्या सगळ्याला बंधन घालून दिले. आणि आपल्याला नसेल का हो? आपण बिगर बंधनाचे का? पण आपण रात्र दिवस बंधन तोडतो. या जगात मर्यादा ओलांडणारा प्राणी म्हणला की माणूसच. एक वाघ धरला एकदा वनाधिकाऱ्याने आणि परीक्षा पाहिली. वाघाला एक महिनाभर पिंजऱ्यात कोंडलं आणि दररोज कवळा कचक घासाची पेंडी आणून टाकायची आणि एका ठिकाणी गाय कोंडून टाकली आणि रोज तिला पाच किलो मांस आणून टाकायचं. आज खाईल, भूक लागल्यावर उद्या खाईल, परवा खाईल, कधीतरी खाईल का नाही भूक लागल्यानंतर. अशी त्यांची परीक्षा होती विज्ञानाच्या हिशोबात. एक महिना झाला गाईला मांसाहाराला तोंड लावलं आणि एक महिना झाला वाघाने सुद्धा घासाला तोंड लावलं. दोघेही वाळून कोळ झाले कोळ. आज उद्या मरणार तिथपर्यंत टेकले पण त्याला शिवले. तोच मांस इकडे टाकला, तोच घास इकडे टाकला, शेकंद न लागता खायला सुरुवात. मर्यादा काय केली? आणि आपण कट्टर माळकऱ्यांना जर एक महिनाभर जंगलात ठेवलं डोंगरावर खायलाच नाही दिलं, एखाद्या बाबाला सांगितलं हेच खायला लागेल, दुसरं खायलाच नाही. ते माणूस म्हणून खाऊ याच्या तावडी घेतो आणि गावाकडे गेलं घालून माळ, इकडे आल्यावर सांग नाही ना मग काय म्हणू का मग? हा, कोरोना झाला मग मरायचं का? मग तेवढ्या पुरतं खावंच लागेल ना, मग तेव्हा जगलो ना आम्ही. मर्यादा आपण टिकू शकत नाही. एक व्यक्ती, एकमेव माणूस या जगातला असा प्राणी तर प्रत्येक मर्यादेचं उल्लंघन करून पलीकडे जातो. हरे आदितल करावा घातू सीते पासी लंकाला तू कैसा कैसा तला मातू तो वृत्तांतो एकोपा सीता अनुसरीला रावण सेन घडे कदा काळेशी तरी अभोगिला बळेशी तरी मी याशी धुमसीन बाणोत्त धनोत्त राजोन्मत्त बलोन्मत्त ज्ञान ज्ञानोन्मत्त पंचोन्मत्त रावण. म्हणून मला जरी राग आला, हनुमंतरायाने विचार केला का आपला राग काही कामाचा नाही, विपरीत घडेल, विपरीत घडता कामा नये, आपण मर्यादा सोडायची नाही. हनुमंतराय पुन्हा शांत झाले आणि शांत झाल्यानंतर रावण काय करतो आपण नुसतं बघू. आता रावण पाच पद्धतीने उन्मत्त झाला होता. ते असे नाव आहे त्याला, एक पान उन्मत्त, एक धन उन्मत्त, एक राजा उन्मत्त, एक बल उन्मत्त आणि एक ज्ञान उन्मत्त. त्याला त्याच्या बळाचा गर्व, ज्ञानाचा गर्व, सत्तेचा गर्व, सगळ्या परिवाराचा गर्व, असे अनेक गर्वाने रावण उतू गेलेला होता. म्हणून या जगातलं जे भौतिक साधने हे आपल्याला हानिकारक, हे पचण्याची माणसाकडे शक्ती पाहिजे आणि हे जर पचण्याची शक्ती नसली तर पतन होत. धन धन सोपं आहे काय? धन आपल्याला पचवता आलं पाहिजे, धन सांभाळता आलं पाहिजे, धन खर्चता आलं पाहिजे. तर ते धन जर आपल्याला ते सांभाळता येत नसेल, ते पचवता येत नसेल, ते योग्य पद्धतीने खर्च करता येत नसेल तर ते आपला घातही करतं. जास्त धनावाल्याच्या घरी चोर जात नाही तर कमी धनावाल्याच्या त्या तिथं काही नाही तिथं. आज तसं रावण सगळ्याच यांनी काय झाला होता, उन्मत्त झाला म्हणून रावणाला कळत नव्हतं. हनुमंतरायाने मर्यादा थांबली आणि रावणाचं बघू लागले का रावण काय करतो नंतर बघू. हरी पुरुष संपदा येत रावण.